नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? जेजुरीवरील खंडोबारायाचे दर्शन घेऊन आम्ही निघालो थेऊरला श्री चिंतामणीच्या दर्शनासाठी. अष्टविनायक यात्रेचा एक महत्त्वाचा भाग असणारे हे चिंतामणी मंदिर पुण्यातील थेऊर या गावात स्थित आहे. मंदिराचा परिसर अगदी स्वच्छ आणि सुंदर होता. बाप्पा नेहमीच आपल्या भक्तांची चिंता आणि समस्यांचे निवारण करतो. म्हणजेच आपला बाप्पा चिंता नष्ट करणारे रत्न आहे. म्हणूनच बाप्पाला चिंतामणी या नावाने सुद्धा ओळखले जाते. बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही तिथेच असणाऱ्या दक्षिणाभिमुख हनुमानाचे सुद्धा दर्शन घेतले आणि मंदिराच्या पलीकडेच श्रीमंत थोरले माधवराव पेशवे यांचे स्मारकसुद्धा आहे. बाप्पांचे दर्शन घेतले आणि आम्ही घरी जायला निघालो. थेऊर गावचे सुंदर चिंतामणी मंदिर तुम्ही सुद्धा पाहिले आहे का? पाहिले असेल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. घरी जाताना वाटेत माझ्या नंदेचे देखील घर आहे. त्यांना भेटायला आम्ही त्यांच्या घरी गेलो आणि ही आहे त्यांची सोसायटी आणि त्यांची सोसायटी मला खूप आवडते. त्यांच्या घराच्या बाल्कनीतून हा सुंदर व्ह्यूसुद्धा दिसतो. आम्ही बाप्पाचे दर्शन घेऊनच आलो होतो आणि त्यांच्या घरातसुद्धा ही गोड बाप्पाची मूर्ती होती. नंदेची भेट घेऊन फायनली आम्ही घरी जायला निघालो. I hope तुमचाही दिवस खूप छान गेला असेल. Thanks for watching. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.